अंबेचा जोगवा अंबेचा जोगवा हो अंबेचा जोगवा उदोस्तुतेचा प्रसाद मिळवा, उदोस्तुतेचा प्रसाद मिळवा. भरजरी नेसली पट भाळी कुंकवाचा मळवट मस्तकी किरीट पायी पैज नरवा हो अंबेचा जोगवा. मातापूर कोल्हापूर कालिंका देवी महिषासुर अर्धपीठ पार्वती शंकर सप्तशृंगी निवास बरवा हो. अंबा जोगवा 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 मागते. करी शास्त्रीय चमतीची करती देवही स्तुती. हिची कळली प्रचंड शक्ती त्या चंडमुंड दानवा हो अंबेचा जोगवा अंबेचा जोगवा हो अंबेचा जोगवा. माझी पाय कुलस्वामिनी रेणुका ब्रह्मस्वरूपिणी गाईन तुझी गुणगानी यशवंत दास तारवा हो अंबा जोगवा जोगवा हो अंबेचा जोगवा.